नमस्कार मैत्रिणी, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जे मालिशचं आपण नेहमी बाळाला तेल वापरतो ते तेल हातावर घ्यायचं आणि पायाला ह्या प्रकारे मालिश करायची. तुम्ही म्हणणार आज डायरेक्ट व्हिडिओ चालू केलेला आहे. आज आपला व्हिडिओ आहे बाळाच्या चालण्यावर. जर तुमचं बाळ 1 वर्षाचं होत आलेलं आहे आणि तरी पण चालत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला कसे पायांची मालिश करायची ते आयडिया येईल. आणि बाळ जर लहान असेल तरीही तुम्ही हा जो मी व्हिडिओ देत आहे ह्या प्रकारे मालिश करा बाळाची, म्हणजे तुमचं बाळ लवकर चालायला सुरुवात करेल. बाळाचं चालणं हे योग्य वयामध्ये होऊन जायला पाहिजे, नाहीतर त्याच्यानंतर आपल्याला कळत नाही कशामुळे चालत नाही वगैरे. मी तुम्हाला मालिशचे याच्या अगोदर पण भरपूर व्हिडिओ दिलेले आहेत, पण हा आजचा व्हिडिओ फक्त आपल्या बाळाचा चालण्यावर आहे. तर आपण हातावर असं तेल घेतल्यानंतर दोन्ही हात असे पायामध्ये हातामध्ये धरायचे आणि ह्या प्रकारे पायाला अशी मालिश करायची बाळाला, म्हणजे जेणेकरून त्याच्या पाय हे मजबूत होतील आणि लवकर चालायला सुरुवात होईल. त्यानंतर हातावर तेल, आपल्या हातावर तेल घेतलेलंच आहे, ह्या अंगठ्यांनी दोन्ही साईडने किंवा मग पायावर ह्या पद्धतीने पायावर मालिश करायची. म्हणजे जेव्हा आपलं बाळ चालेल तेव्हा बाळाला असा थोडासा असा फ्लॅट असा पायाला तळव्याला आकार यायला पाहिजे. काय होतं, काही बाळं चालताना त्यांचे पाय असे गोल असल्यामुळे, ही मालिश झाले नसल्यामुळे, गोल असल्यामुळे त्यांचे पाऊल व्यवस्थित पडत नाही. आमच्या घरातलं आता याच्यापेक्षा एक मोठं बाळ आहे, ते पण अगदी व्यवस्थित 1 वर्षाच्या आत चालायला सुरुवात झाली. आम्ही अशा पद्धतीने मालिश करतो आणि ही मालिश करणं खूप जरुरी आहे. 2 टाइम केली तुम्ही तरी चालेल, सकाळ संध्याकाळ. पूर्ण शरीराची मालिश झाल्यानंतर, पूर्ण शरीराची मालिश केली तर मोठा व्हिडिओ होतो, म्हणून मी हा चालण्याचा व्हिडिओ स्पेशल तुम्हाला देत आहे. बघू शकता तुम्ही, एका हाताने जरी केली एका एका पायावर तरी चालेल, किंवा मग दोन्ही हातांनी एकाच हातामध्ये धरून दोन्ही पायांना जरी केली तरी पण चालेल. ह्या पद्धतीने मालिश करायची. ही झाली फ्रंटची. आता बॅकची मालिश करताना बाळाचं डोकं खाली जाईल म्हणून मी हे असे दुपटं घडी करून पायांवर घेतलेलं आहे. पायावर यासाठी की आपल्याला व्यवस्थित ग्रीप मिळते बाळाला. हे डोकं असं करू घ्यायचं, नोज त्याचं दाबायला नाही पाहिजे. परत हातावर तेल घेऊन ह्या साईडने खाली हात लावून ह्या पद्धतीने बाळाची मालिश करायची पायांची, म्हणजे त्यांना जी चालण्यासाठी मजबूती यायला पाहिजे ती ह्या असल्या मालिशने येते. माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आमचं बाळ एकही बाळ असं की वर्षानंतर चाललं नाही असं नाही आहे. माझी सगळी नातवंड व्यवस्थित वर्षाच्या आत चाललेली आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ देत आहे.
पायांचं ज्याप्रमाणे आपण मालिश करतो तसं आपल्या ह्या मानेचं जी असते, ही मानेच्या मालिशचा वेगळा व्हिडिओ देईन मी तुम्हाला. मानेची मालिश पण तेवढीच जरुरी आहे, म्हणजे जेव्हा बाळ पटकन झोपू शकेल तेव्हाच लवकर चालू पण शकेल. त्यानंतर बाळाला असं आडवं टाकायचं आणि ह्या पद्धतीने बाळाची तुम्ही अशी अशी पण मालिश करू शकता. फक्त ही मालिश करताना हळू मालिश करायची, नाहीतर तुम्ही देणार असं गोल फिरवून, तसं करू नका. त्याचे हाडे खूप मजबूत असतात. अगदी इझी असं हातावर तेल घ्यायचं आणि ह्या पद्धतीने बाळाची ह्या प्रकारे मालिश करायची. बाळ रडत असेल तर थोडा वेळ त्याला खेळवायचं, त्यानंतर मालिश स्टार्ट करायची. त्याला जास्त रडवायचं नाही. रडत असेल तर ह्या पद्धतीने घेऊन सुद्धा आपण ह्या प्रकारे अशी मालिश करू शकतो. आपण हे असं गोल असं मालिश केल्याने मांसपेशी आपण मजबूत होतात आणि हाडेही मजबूत होतात आणि बाळाला चालायला मदत होते. हा व्हिडिओ आपला आज पूर्णपणे चालण्यावर आहे, लक्ष देऊन बघा. मी जशी मालिश केलेली आहे बाळाची तशी मालिश करा, बाळ लवकर चालेल, गॅरंटीने सांगते. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन, तोपर्यंत बाय.